आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा मिरज पॅटर्न दिसण्याची चिन्ह आहेत. यामध्ये सांगली व कुपवाडमधील काही माजी नगरसेवकही सहभागी झालेत. एकाच मंडपाखाली आणि एकाच चिन्हावर निवडणूक लढवण्यासंदर्भात ही प्राथमिक बैठक मिरज तालुक्यातील वड्डी इथं माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या फार्म हाऊसवर झाली. महापालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. एकीकडे प्रशासनाची तयारी सुरू असताना राजकीय धुमशानही जोरात सुरू आहे. प्रभाग रचनेची प्रक्रिया सुरू झाली, दुसरीकडे इच्छुक उमेदवारांच्याही बैठका सुरू झाल्यात. गुरुवारी रात्री मैनुद्दीन बागवान यांच्या फार्म हाऊसवर बैठक झाली. या बैठकीला भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षातील काही माजी नगरसेवक उपस्थित होते. ज्येष्ठ नेते सुरेश औटी, संदीप औटी, निरंजन औटी, मैनुद्दीन बागवान, संतोष कोळी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, जुबेर चौधरी, शेटजी मोहिते यांच्यासह सुमारे वीस माजी नगरसेवक उपस्थित होते. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्रितपणे एकाच चिन्हावर लढण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा या बैठकीत करण्यात आली. यानंतरही व्यापक बैठकीचं आयोजन करण्यात येणार आहे. पक्षीय जोडे बाहेर ठेवून एकाच व्यासपीठावर येऊन कार्यक्रम राबवण्यासाठी ज्या पद्धतीनं मिरज पॅटर्न प्रसिद्ध आहे, त्याच पद्धतीनं आगामी निवडणूक लढवण्यासाठी तयारी करण्याची चर्चा या बैठकीत झाली.